नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 5 मांडीवरच्या टॉप गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. पहिल्यांदा दुसऱ्यांदा व्हिडिओमधली कारलोड दाताला चार दात, दाताला चार दात आहे. प्युअर जर्मनचं वासरू, प्युअर जर्मन टॉप क्वालिटीची, दाताला चार दात, 10-12 दिवस बाकी. पहिलं रूल एकदम टॉपचा बच्चा, मोठ्या मापाचं वासरू, दाताला चार दात, pure top quality German, pure top quality German बच्चा, एकदम टॉपचा, एकदम टॉपचं वस्तू, एकदम टॉपची वस्तू. पहिलं दूध क्षमता 20 लिटर, पहिलं दूध क्षमता 20 लिटर, एकदम पॅचचं वासरू, एकदम पॅचचं वासरू, सडा पारंबीत एकदम निर्मळ, सडा पारंबीत एकदम निर्मळ, एकदम प्युअर टॉपचा बच्चा, प्युअर व्हाईट ब्युटी टॉपची, ओरिजिनल जर्मन, ओरिजिनल जर्मन. ही सुद्धा चार दात, ही सुद्धा चार दात, ही pure top quality German, German top quality. हिला 10-12 दिवस बाकी, दोन्ही काढून 10-10 12-12 दिवस बाकी. प्युअर एकदम टॉप क्वालिटी जोडा, एकसारखं एक शिक्केचे वासरं, एक शिक्केचे वासरं, एकदम टॉपचा जोडा, प्युअर दोन्ही टॉप क्वालिटी जर्मन टॉप क्वालिटीचे वासरे, प्युअर टॉपचा जोडा, प्युअर टॉपचा जोडा. दोन्ही 20-20 लिटर चालणारे पहिलं कारोडे एकदम टॉपच्या, प्युअर जर्मनच्या दोन्ही एकदम टॉपचा जोडा, मोठ्या मापाची बिग साईजच्या वासरं दोन्ही पण, दोन्ही सडा पारंबीत एकदम एक नंबर वासरं, सडा पारंबीत एक नंबर कारोडी, प्युअर नाद वस्तू एकदम दोन्ही पण. चार चार दात, दुसऱ्यांदा सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात, 22 लिटर पहिली मांग जावेल, मांग जावेल 22 लिटर पहिली, दुसऱ्यांदा सहा दात कारड दुसऱ्यांदा, एकदम टॉपची, एकदम मोठं माप, एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय, मांग जावेल 22-23 लिटर पहिल्या दुसऱ्यांदा, एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय, सडा पारंबीत एकदम निर्मळ, मांग जावेल 22-23 लिटर पहिली, मांग जावेल 22-23 लिटर पहिली, एकदम मोठी गाय, सडा पारंबीत एकदम निर्मळ हाय, एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय. ही दुसऱ्यांदा सहा दात कारोड, ही दुसऱ्यांदा सहा दात कारोड, ही कारोड मांग जावेल 22-23 लिटर पहिली, ही कारोड मांग जावेल 22-23 लिटर पहिली, ही दुसऱ्यांदा सहा दात, ही दुसऱ्यांदा सहा दात, एकदम टॉपचा जोडा, 22-22 23-23 लिटर प्यायला कारवडी, दोन्ही दाताला सहा सहा दात आहे, दोन्ही दाताला सहा सहा दात आहे, एकदम मोठ्या मापाच्या दोन्ही पण, एकदम मोठ्या मापाच्या दोन्ही गाय, दुसरे दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या हाय हाय, एकदम मोठ्या गाय, एकदम मोठ्या गाय, दोन्ही सडा पारंबीत एक नंबर, दोन्ही गाय सडा पारंबीत एक नंबर, एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा.
दोन्ही गाय एकदम दांड घ्या मोठ्या मापाच्या, एकदम टॉपचं जोडा. ही दुसऱ्यांदा कालोड सहा दात, दोन्ही कोण्या शिल्लक. हे दुसऱ्यांदा सहा दात काढ. मागं आपली 22 लिटर पेली, मागं आपली 22 लिटर पेली. आज दुसऱ्यांदा सहा दात आहे, आज दुसऱ्यांदा सहा दात आहे, एकदम टॉपची. ही सुद्धा काढ दुसऱ्यांदा सहा दात आहे, एकदम टॉपची वासरू, एकदम टॉपची वस्तू. सडापार एकदम निर्मळ, सडापार निर्मळ. मागं आपली 22-23 लिटर पेली कालोड है, मागं आपली 22-23 लिटर पेली कालोड. आज दुसऱ्यांदा सहा दात आहे, एकदम टॉपची. सडापार एकदम निर्मळ, सडापार एकदम निर्मळ, एकदम मोठी कालोड, एकदम मोठी कालोड, एकदम टॉपचं वासरू, चमकदार बच्चा, एकदम टॉपचा, एकदम लांबलचक वासरू, फुल वासरू, एकदम बिग साईजचं है है, एकदम टॉपची वस्तू. हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप रोडच्या एकूण 5 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. 2 पहिलं का वासरू, 4-4 दात कालोडी, 3 दुसऱ्यांदा 6-7 कालोडी, एकदम टॉपच्या, एकदम टॉपच्या वस्तू, एकदम नादखुळा वस्तू आपल्या पाटील डेअरी फार्म आज विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जर असलं त्यांनी आज उद्या आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.